मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर, त्यातही वेळोवेळी फक्त एका फोनवर आपली उपस्थिती दर्शवणारे परमेश्वर भाऊ, त्यांना फोन केला तर ते कधी नाही, मला तरी नाही वाटत की त्यांच्या तोंडामधनं नाही हा शब्द निघेल. प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित असतात. आमचे फुलबांधेजी, हर्षद नेहमी सांगत असतो की प्रत्येक कार्यक्रमाला, मीटिंगला ते आमचं योगदान त्यांना देतच असतात. आमचे मित्र अंकुश भाऊ या क्षेत्रात बराचसा अनुभव प्राप्त करणारे आणि आपल्या अनुभवातून बऱ्याच लोकांच्या संपर्कात येऊन काहीतरी नवीन करण्याचा नेहमी ध्यास ठेवणारे अंकुश भाऊ, ते सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर पण ज्यांचं 6-6 महिन्याचं एक एक वर्षाचं शेड्यूल बुक असतो आणि या शेड्यूलमध्ये जवळपास आम्ही पण जाऊन ट्रेनिंग घेण्याचा प्रयत्न केला, पण 2 महिने आम्ही वेटिंगवर असताना त्या 2 महिन्यात हा प्रोग्रामची डेट फिक्स करून याला वेळ देणारे आमचे बर्गे सर, या सर्वांचा मनपूर्वक आभार की ज्यांनी या कार्यक्रमाला आपला अमूल्य वेळ प्रदान करून सर्वांना संबोधित केलं. सोबतीलाच आमचे किशोर भाऊ, त्यांना फक्त सांगावं लागतं की बाबा मला ही अरेंजमेंट पाहिजे, तुमची मदत पाहिजे, लगेच ती तयार होते. या व्यतिरिक्त पण हा कार्यक्रम तयार करत असताना ही कल्पना आमच्या डोक्यात यायच्या अगोदर आमच्या सोबती चेतनजी यांनी आमच्या मागे खूप जरा ध्यास ठेवलेला की आपण एक TENDER चा प्रोग्राम करायचा. आपल्या भरपूर साऱ्या PVT entities, farmer producer, बचत गट, महिला उद्योजकांसाठी, त्याचप्रमाणे कंपनी, प्रोप्रायटरशिप, भागीदारी कंपनी याचे बरेच सारे प्रकार आहेत. याच्यामध्ये टेंडरिंगची प्रोसेस करायची असते, पण आपल्या या भागामध्ये एकही असं प्रोफेशनल व्यक्ती असं उपलब्ध नाही ज्याच्याकडनं आपण ह्या सगळ्या प्रोसेस करू शकतो. मग आपल्याला काम तर करायचं आहे, प्रोफेशनली सगळं जायचं आहे, पण तो प्लॅटफॉर्म नाही. मग आपण दुसऱ्याला इथं कामावर ठेवू शकत नाही. ती प्रोफेशनल स्किल त्याच्याकडे उपलब्ध आहे, पण या भागात काम करायला कोणी तयार नाही. म्हणून आपणच आपल्यापैकी काही लोक तयार करून आपण स्वतः शिकून जर ह्या गोष्टी स्वतः अनुभव घेतल्या तर आपल्याला भविष्यात येणारे सगळे अपडेट्स या सगळ्यांसाठी दुसऱ्यावरती निर्भर राहावं लागणार नाही. काही अपडेट्स आले, आपण स्वतः जर परिपूर्ण असेल तर ते अपडेट्स आपण स्वतःमध्ये इन्स्टॉल करू शकतो किंवा स्वावलंबित करून घेऊ शकतो. परंतु जर समजा आता दुसऱ्याला ठेवलं, 2 वर्षात नवीन काही परिस्थिती उद्भवली, पुन्हा अजून दुसऱ्यावरती अवलंबून राहिलं, 4 वर्षात नवीन परिस्थिती तयार झालेली आहे, मग अशा वेळेला कुठंतरी तो एक उद्योजक दुसऱ्यावरती निर्भर राहू राहू स्पर्धेच्या जगात मागे पडला जातो. मग ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला जर योग्य व्यक्तिमत्व योग्य प्रमाणे मार्गदर्शन जर करत असेल तर त्या प्रशिक्षणाला आपण उपस्थित राहणे पण तेवढंच गरजेचं आहे.
मी फक्त लीड केलं, मी फक्त हर्षदला सांगितलं बाबा आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे, बाकी सगळं अरेंजमेंट हर्षदने आपल्या उरावरती सोपवून घेतलं. चेतन भाऊ 4 दिवस झाले, 5 दिवस झाले बाहेर फिरतच होते आणि फिरले सोबतीला इथं तिन्ही दिवस त्यांनी सगळ्या प्रोग्रामचं अरेंजमेंट सुद्धा करण्यात मदत केली आणि अटेंड पण केले. आता हे झालं सगळं पार्श्वभूमी. आता थँकफुल मध्ये एवढं काही स्पीच येत नाही, पण आता सर्वात शेवटी बोलत असताना मी थोडासा अनुभव सांगतोय. एका कॉमन वेला सर्वच चालतं, पण जो कॉमन वे सोडून जर एखादी मार्ग नवीन तयार करून जर वेगळ्या मार्गाने काही नवीन काही प्रयत्न करत असेल तर त्याच्यामध्ये स्कोप पण जास्त असतो, कारण की त्याच्यामध्ये स्पर्धा कमी असते, त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी जास्त असते. असा जर प्रयत्न करण्याचा प्रयत्न आपल्या रुरल भागामध्ये जर कोणी केला तर पहिल्यांदा त्याला वेड्यात काढण्यात येतं आणि शहरी भागात असा जर एखादी प्रयत्न केला तर त्याला डोक्यावर घेतलं जातं. आता प्रश्न असा आहे की आम्ही नाही म्हणलं तरी एक बिझनेस प्रोफेशनल्स म्हणून नाही म्हणता येणार, पण एक वेल एज्युकेटेड इंजिनियर म्हणून आम्ही कामं करतोच आहे. इथं असलेले मोस्ट ऑफ ऑल इंजिनियर्सच आहे. आता आम्ही ज्या वेळेला सगळं आपल्या जॉबमधनं, मला बरं झालं 7-8 वर्ष जॉब केलं, चांगला पगार आहे, बरोबर ठीक आहे, पण आता नुसतंच दुसऱ्यांनाच पैसे कमवून द्यायचं आहे का, आपण पण कमवायचे ना चांगले. हा ध्यास ठेवून जर बाहेर निघाला आणि ती जर चांगल्या कामातून येत असेल काही वाईटच नाही. 7-8 वर्ष जॉब केल्यानंतर आम्ही जेव्हा आपल्या गावामध्ये काही विशिष्ट कारणासाठी आलेलो आणि त्यामध्ये बोललोय की आपण स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला, PVT LTD काढली, फार्मर प्रोड्युसर काढलेला, LFBF काढलेला, अजून भरपूर काही डोक्यात आहे. तर हे जेव्हा लोकांपर्यंत गेले तर लोक पहिल्यांदाच एक निगेटिव्ह रिमार्क त्याच्यामध्ये देत असतो. आणि हा जर प्रयत्न एखाद्या शहरामध्ये कोणी एखाद्या मोठ्या बिझनेसमॅनच्या पोरांनी केलेला असता तर त्याला डोक्यावर घेतलं जातं. हा प्रश्न तुमच्याकडे आहे. हर्षदनी माझ्याही अगोदर एक प्रयत्न केला होता, त्याची PVT LTD होतं, तिथे संघर्ष केला माहिती आहे. आता इथं भरपूर जण आहे की इंजिनियर्स आहेत, त्यांचं प्रोफेशन वेगवेगळे आहे, मोठ्या मोठ्या क्षेत्रात काम करतात. आणि त्यातही सर्वात महत्वाचं की ते कमी वयात ह्या बिझनेसला किंवा या क्षेत्राला निवडण्याचं काम त्यांनी केलं. आता जवळपास मला वाटते योगेश 20-25 वर्षाचा असेल. या 25 वर्षात एका संस्थेचं प्राचार्य पद अनुभवण्याचा एक अवसर त्याच्याकडे मिळालेला. तो 25 वर्षात जर प्राचार्य पद जर अनुभवतो, प्राचार्य पदाला न्याय देत असेल तर तो 50 वर्षात काय करू शकतो? आणि 50 वर्षातून जर ते प्राचार्य पदापर्यंत पोहोचत असेल तर तो त्याचा शेवटचा टप्पा असतो. 25 वर्षात त्याचा सुरुवातीचा टप्पा आहे. दुसरे अजून आपले इंजिनियर्स आहेत, ते 20व्या वर्षापासून आपल्या प्रगतीचे वाटचाल सुरू करत असतात. 30-35 वर्षापर्यंत जात असताना ते समोर जाणार नाही. मग आपण त्याला जर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स देऊन, पॉझिटिव्ह एनर्जी देऊन त्याच्यामध्ये जर समजा आपण चांगल्या भावना दिल्या, समाजासाठी, स्वतःसाठी, त्याच्या परिवारासाठी काहीतरी नवीन निर्माण होईलच, यात शंकाच नसायला पाहिजे.
तर माझं मत असं आहे की नवीन काही करत असेल आणि तेही ऑड वेला जाऊन काही करत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये थोडंसं डोकं खाजवून त्याच्या सोबतीला उभं राहावं, जेणेकरून त्याचा जेवढा काही फायदा होईल तर थोडाफार आपल्याला अनुभव पण येईल. नाहीतर कॉमन वेला सगळेच चालतात, प्लेन वेला सगळेच जाऊन खूप काही यशाची शिखरे गाठण्याचा प्रयत्न करतात, पण सगळेच पोहोचतात अशातला काही भाग नाही. त्याच्यामुळे काहीतरी ऑड विचार करा. टिकलो तर बरंच काही मिळेल, नाही टिकलं तर अनुभव असतोच, त्या अनुभवातून बरंच काही शिकता येईल. म्हणून स्वामी विवेकानंदजी नेहमी म्हणत असतात की यशस्वी झालो तर नेतृत्व करील आणि अयशस्वी जरी झालो तरी मी संपूर्णपणे काही विसरणार नाही, मी मार्गदर्शन तरी नक्कीच करेल. आणि आजच्या युगात मार्गदर्शनाला पण पैसे असतात. उदाहरणार्थ तुमच्या समोरच आहे की सक्सेसफुल तर आहे, पण मार्गदर्शनाचे पण खूप सारे पैसे TENDER च्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, प्रशिक्षणाच्या माध्यमातून बर्गे सर करतच आहे. तर हा एक अनुभव आपल्याकडे आहे. तर मी काही खूप जास्त माझं भाषण लांबवणार नाही, मी इथं समारोप करतो. परंतु माझं जेवढं नाव घेत असतं, ठीक आहे, मी एक नवीन प्रयत्न केला, मी इंजिनियर असून सुद्धा फार्मर प्रोड्युसर कंपन्याकरता आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या पोरासाठी हे नवीन स्पार्क आणि एनर्जेटिक सेमिनार इथं आणून दिलं, तर थोडंफार माझं कौतुक कमी, पण एक वेळा चेतन सरांसाठी पण टाळ्या वाजवूया. हर्षलनी तेवढीच मदत घेतली, हर्षल सरांसाठी पण टाळ्या होऊ द्या. आणि इथं असलेले सर्व हे याच्यामधलं कोणी इलिटरेट किंवा अनएज्युकेटेड अशातला काही भाग नाही, सर्वच वेल एज्युकेटेड आणि सर्वच ऍक्टिव्ह आहे आणि सगळेच लोक या क्षेत्रात चांगलं प्रभुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ऑलरेडी त्यांचं टेंडरिंग प्रोसेसवर आहे, बाकीचं काय व्यवसाय वगैरे सुरूच आहे. तर हे सगळ्यांनी इथं आपली उपस्थिती दिली, 3 दिवस कंटिन्यू इथं आपलं प्रशिक्षण घेतलं. आयोजकांनी पण बऱ्याच आमच्या डायरेक्टर्सनी पण मदत केलेली आणि बर्गे सर यांनी आपल्याला वेळ दिलेला, त्याच्याबद्दल आमच्या ॲग्रोजित परिवारातर्फे सर्वांचं मनपूर्वक अभिवादन, मनपूर्वक धन्यवाद. मी इथंच माझं भाषण संपवतो आणि सर्वांची रजा घेतो.
खूप छान नितीनजी. या कार्यशाळेसाठी ज्यांची संकल्पना, ज्यांच्या डोक्यातून ही संकल्पना आली असे चेतनजी, उशिरा का होईना मी जरा त्यांचं नाव उशिरा घेतलं त्यासाठी क्षमा, पण खरंच आपण जी संकल्पना मांडली आणि ती स्वरूपात आणण्यासाठी नितीनजींनी जो प्रयत्न केला, आपण सर्वांनी प्रयत्न केला, तो अविस्मरणीय असेल आणि सर्वांचा फायदाचा असेल. सर्वांना त्याचा फायदाच होईल, नुकसान कोणाला होणार नाही. आणि नितीनजीने जसं सांगितलं की कुठेतरी सुरुवात करताना काय अडचणी येतात, कशा अडचणी येतात, ते घडलेलं आहे आम्हाला.
प्रवाहाच्या विरुद्ध वागायची म्हणून गरज नाही आहे, पण प्रवाहाच्या सोबतीनं जरी जाताना आपण एक वेगळा मार्ग तयार करू शकतो. आणि सक्सेस मिळवण्यासाठी प्रवाहाचं थोडंसं वेगळं जर गेलं तर काहीतरी नवीन केल्याची फिलिंग पण आहे, काहीतरी नवीन केल्याचं एक समाधान पण असतं. आम्ही केलं कुठेतरी त्या प्रवाहामध्ये येण्यासाठी, म्हणजे एक लॉबी आहे, वेगळी लॉबी आहे, त्या लॉबीमध्ये तेच लोक असतात, ते लोक एंटर कसं व्हायचं त्या ह्याच्यामध्ये याचं कोणीच सांगत नाही. तुम्हाला जर एखादा मोठा बिझनेस टाकायचा असेल, एखादी इंडस्ट्री बनवायची असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये एंटर करायसाठी ऑप्शन कुठेच दिसणार नाही. तुम्हाला कोणीच सांगणार नाही की येथे कसं जायचं, काय जायचं. मी स्वतः एक रिलायन्स पॉवरसाठी ॲज अ सर्व्हिस इंजिनियर म्हणून काम केलं. त्यावेळी काम करताना मी अनेक कंपन्यांमध्ये गेलो. म्हणजे काम असं होतं की ज्याही कंपन्यांमध्ये ड्राईव्हचं काम होतं, कंपन्यांमध्ये जायचो, मॅनेजर्स किंवा ऑनर यांच्याशीच भेटणं असायचं आणि त्यांच्याशीच काम असायचं. त्यावेळी मला एक लक्षात आलं की मला तर 50,000 रुपये पगार देत आहेत, पण माझ्याकडून कमीत कमी 5 लाखाचं काम ते काढून घेतात. मनामध्ये इच्छा झाली की स्वतः का बरं नाही केलं पाहिजे, एखादी कंपनी का बरं नाही उभारली पाहिजे. सुरुवात केली जॉब प्लेसमेंटपासून. मी जॉब प्लेसमेंटची सुरुवात केली आणि कदाचित पवनीमध्ये पहिला ऑफिस मीच टाकला जॉब प्लेसमेंटचा, ज्याच्या माध्यमातून मी अनेकांना काम देण्याचा प्रयत्न सुरू केला. लीड होते माझ्याकडे, कारण की मी अनेक कंपन्यांच्या लोकांना ओळखायचो, मॅनेजर्सला ओळखायचो आणि त्यामध्ये पण अशी कंडिशन असायची की मग कोणाला तरी लावून द्यायचा. म्हणजे मी जेन्युअनली सांगतो थोडासा, कुठेतरी पार्ट्या देऊन पण मी काहींना लावलं. पण असं वाटते की त्यावेळी जर ती कंडिशन होऊ शकते, पण जे लोक जॉब सर्च करत होते त्यावेळी, ज्यांना जॉब मिळलं पाहिजे म्हणून आमच्याकडे यायचं, रजिस्ट्रेशन करायचे, पैसे द्यायचे, आम्ही एक एक सॅलरी चार्ज करायचो. तर मी हाच जर प्लॅटफॉर्म त्यांना त्यावेळी जर भेटला असता तर मला नाही वाटत की ही गरज त्यांना पडली असती. ते स्वतःचं काहीतरी निर्माण करण्यासाठी त्यावेळी या प्रयत्नातून नक्कीच यशस्वी झाले असते ना, जॉब प्लेसमेंटची गरज जरा कमी पडली असती. आजही अजून कितीतरी असे इंजिनियर्स आहेत की जे ज्यांना काम नाही भेटत म्हणून ते प्लेसमेंटच्या शोधात असतात, कोण आपल्याला प्लेसमेंट करून देईल, कोण काय करून देईल. आपल्याकडे तर अशी कंडिशन आहे की एवढा मोठा पवनी तालुका आज खूप जुनी नगर परिषद आहे, इथे 60,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेला तालुका शहर, सॉरी तालुका नाही शहर, आज त्याची लोकसंख्या 15,000वर गेलेली होती. आणि इथला सर्वात मोठा जो उद्योजक होता त्या काळचा एक व्यापारी होता, तो व्यापारी म्हणजे कोष्टी समाज, आणि तो इथून सुरत सारख्या ठिकाणी गेला तर सुरतला एक वेगळं महत्व तयार झालं. साडी क्षेत्रामध्ये, वस्त्रोद्योगामध्ये सुरत एक चांगला नावलौकिक आला.
तिथे असलेले सर्वात जास्त वर्कर हे पवनीचे आहेत, हे गर्वानं सांगायला वाटते, पण कुठेतरी शोकांतिका पण वाटते की तो वस्त्रोद्योग आज जर इथे झाला असता, त्याचं डेव्हलपमेंट झालं असतं, त्याला जर तो तसं सहाय्य भेटलं असतं, सपोर्ट भेटला असता, तो मोठा झाला असता. इथले जे इंजिनियर्स आहेत, आज आम्ही शिकायला बाहेर जातो, पवनी नागपूरला जातो, औरंगाबादला जातो, पुण्याला जातो, मुंबईला जातो, अशा ठिकाणी जातो, शिकतो, तिथे खर्च करायसाठी पैसा इथून तिथे घेऊन जातो. आणि जेव्हा कमवून द्यायची गरज आहे तर तेव्हा काम आम्हाला इथे नाही भेटत, म्हणून तिथेच जातो, तिथेच कमवतो, तिथेच खर्च करतो. इथे आपले मायबाप इकडे कमवतात, 100 रुपये कमवतात, त्यापैकी 50 रुपये खर्च करायला आपल्याला तिथे देतात आणि आपण कमवून पैसे इथे द्यायच्या ऐवजी आपण तिथेच देतो, तर इथली इकॉनॉमी कशी वाढेल याचा कोणीच विचार नाही करत. आज आपण इथे भरपूरसे इंजिनियर्स आहोत, आपल्याला स्थायिक लेवलवर कामच नाही भेटत. काम भेटलं पाहिजे ना, काम जर भेटलं तर आपण करू. आज या कार्यशाळेचा खरंच आपल्या सर्वांना, म्हणजे मी जरी थोडा स्टेबल असेल, मी काय जरी मार्ग काढला असेल की कसं आपण स्वतःसाठी काम तयार करता येईल, पण अपेक्षा मनामध्ये इच्छा प्रत्येकांसाठी होती की आपल्या इकडचा युवा इथे स्थायी झाला पाहिजे, त्याचा काहीतरी रोजगार तयार झाला पाहिजे आणि स्वतः उभा झाला पाहिजे. कोण सपोर्ट करेल? कोणाची गरज आहे सपोर्ट करणे? आज हर्षल बर्गे सर आले, त्यांनी हा मार्गदर्शन केलं, आम्ही बोलवलं असेल पण त्यांनी तो नॉलेज घेतला, तो नॉलेज आपल्यापर्यंत शेअर केला. हा नॉलेज आज आपल्याकडे मोठे झालेले मोठे मोठे ठेकेदार जरी असतील ना, तुम्ही त्यांना लाख रुपये द्या तरी नाही देणार तुम्हाला, हे तितकंच लिहून सांगतो मी. आज अंकुश भाऊ आहेत, अंकुश भाऊच्या भंडाऱ्यामध्ये कितीतरी ठेकेदार पडलेले आहेत, त्यांचा स्वतःचा अनुभव आहे की त्यांना सुद्धा कोणी सपोर्ट नाही केला. तर ह्या गोष्टी याच्यासाठी आहेत कारण इथे खेकड्याची जी स्ट्रॅटेजी आहे ना ती चालते. आपण तर मोठं व्हायचं नाही, झालंय तर दुसऱ्याला मोठं होऊ द्यायचं नाही. कुठेतरी ही चेन ब्रेक झाली पाहिजे. मगाशी हर्षल सरांनी सांगितलं की एक मोठी कम्युनिटी आहे, त्यांनी चेन बांधून ठेवलेली आहे, आतमध्ये कोणी आलं नाही पाहिजे. पण ती ब्रेक जर करायची असेल ना तर एकाची ताकद नाही आहे, त्याच्यासाठी सर्वांना सोबत यावं लागेल आणि ती ब्रेक करावं लागेल आणि त्या कम्युनिटीमध्ये जावं लागेल. पण तिथेही ब्रेक करायला तुमच्या माझ्यासारखे लोक लागतील, सर्वसाधारण माणसाचं काम नाहीच आहे. तर चला, चांगली गोष्ट आहे, आपण सर्वांना चांगलं मार्गदर्शन मिळालं. मी बोलत बसेल तर आणखी कदाचित भरपूर वेळ होईल. असो, सर्वांना या कार्यशाळेपासून मिळालेल्या अनुभवावरून, या नॉलेजमुळे जो होणारा समोरचा बेनिफिट असेल त्याच्यासाठी शुभेच्छा. आपण सर्व एक चांगले उद्योजक बनाल अशा शुभेच्छा देतो. आणि कार्यक्रमाच्या समारोपीय आभार प्रदर्शनासाठी मी
टाका तुम्ही.
<laughs> बरं, चालेल.
साहेबांचं सरांचं नाही.
नाही, सॉरी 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 सॉरी, मी या आजच्या कार्यक्रमाच्या समारोपीय कार्यक्रमाच्या.